यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्ताने आवर्जून उपस्थित असलेले कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे यांना विनंती करतो की मी रेश्माताई म्हात्रे आणि रेश्मा आंग्रे यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते सन्माननीय आमदार साहेबांचं स्वागत शाल व पुष्पगुच्छ देऊन करावं. यानंतर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले शिवसेनेच्या नेत्या सन्माननीय मीनाताई कांबळे यांचे स्वागत मी आशाताई पालकर आणि प्रियाताई जाधव यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते सन्माननीय शिवसेनेच्या नेत्या मीनाताई कांबळे यांचे स्वागत शाल व पुष्पगुच्छ देऊन करावं. त्यानंतर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले शिवसेनेच्या उपनेत्या सन्माननीय शीतलताई म्हात्रे सुद्धा इथे उपस्थित आहेत. मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने भारतीताई शिंदे व सायलीताई शहासने यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते सन्माननीय शीतलताई म्हात्रे यांचं या कार्यक्रमाच्या निमित्ताने स्वागत करावं.
थोडा बाजूला.
सन्माननीय नीलमताई सुवर्गे यांना सुद्धा विनंती की आपण सुद्धा. यानंतर त्यांच्यासोबत उपस्थित असलेले मावळ लोकसभेच्या संपर्क प्रमुख सन्माननीय नम्रताताई भोसले सुद्धा येथे उपस्थित आहेत. मी सन्माननीय रोशनीताई मोडवे आणि मनीषाताई दळवी यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते सन्माननीय नम्रताताई भोसले यांचं स्वागत या कार्यक्रमाच्या निमित्ताने करावं. सन्माननीय संजय जाधव यांना सुद्धा विनंती की आपण सुद्धा व्यासपीठावर आसनस्थ व्हावं. मी मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार सन्माननीय श्रीरंग आप्पा बारणे यांना पुढील कामानिमित्त जायचं असल्या कारणाने
चकाचक करून टाकलं.
मी प्रथमतः नम्रताताई भोसले, मावळ लोकसभा संपर्क प्रमुख यांना विनंती करतो की या प्रसंगी आपण कार्यक्रमाच्या निमित्ताने.
हो मॅडम, हो मॅडम, होतर नाही आवाज. हो ताई.
हॅलो. खऱ्या अर्थाने आजचा हा कार्यक्रम कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं आयोजित केलेला आहे आणि या आयोजित कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्वच पदाधिकारी यांचं स्वागत करून मी सायलीताई शहासने यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
ए मोबाईल आता मध्ये नको. गोतरणे.
सर्वांना जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदू हृदय सम्राट सन्मान्य बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करते. तसेच महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदे यांना सस्नेह जय महाराष्ट्र. आपल्याकडे उपस्थित असलेली सर्व व्यासपीठावर पाहुणे मंडळी आज आपल्याकडे उपस्थित आहेत. तर मुख्यमंत्री साहेबांनी जी आपली महाराष्ट्राची लाडकी बहीण योजना जी आणलेली आहे त्याचा लाभ आपल्या सर्व महिलांना होणारच आहे आणि तो सगळ्यांनी फॉर्म वगैरे व्यवस्थित भरलेले आहेत. त्या संदर्भात संपूर्ण माहिती देण्यासाठी आपल्याकडे सन्माननीय महिला आघाडी महिला संघटनेच्या उपनेत्या नेत्या आपल्याकडे उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करते की आपल्याला विस्तृत माहिती त्यांनी या व्यासपीठावर आपल्याला द्यावी ही विनंती मी त्यांना करते. धन्यवाद.
यानंतर सन्माननीय खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांना विनंती करतो की या प्रसंगी आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
बसतो का? बस.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून राज्याचे मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी.